नमस्ते, सुप्रभात. आज संकष्टी चतुर्थी आहे मार्गशीर्ष महिन्यातली. त्यानिमित्ताने मी देवांना हे, इथे खूप थंडी पडली, 13 डिग्री सेल्सिअस आहे आता, त्यामुळे इथे मी असं हे स्वेटर आणलेत. नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? आज संकष्टीनिमित्त या जास्वंदाला बघा किती फुलं फुललेली आहेत. पलीकडे अगदी लांबवर एक आहे, हे दुसरं आहे, एक देवाला अर्पण केलं. हे तर कालचे आहेत, हे छोटं फूल कालचं आहे, हे पण एक कालचं आहे, हे एक आहे. 4 फुलं आलेली होती आज, 4-5 आहेत ते बघा, वर पण एक आहे. एक देवाला अर्पण केलं. झाडावर 4 आहेत. झाडाचं कसं सगळं ओरबाडून घेऊ नये. ते उंचावर होतं त्यामुळे खूप ब्लर झालं.
काल परवापर्यंत ह्या झाडाला अगदी पानझड सुरू झाली होती. तुम्ही पाहिलं होतं तो व्हिडिओ पण, काल परवाचाच व्हिडिओ आहे. आणि आज बघा अचानक किती फुलं आलेली आहेत. झाडांचं असंच असतं, खूप प्रेम द्यावं ना ते लगेच भरभरून फुलतात.
हे एक कुंदाला फूल आलेलं आहे. कुंदा म्हणजे सायली पण म्हणतात या झाडाला.